आज चर्चा महाराष्ट्राच्या लेकाची, त्याच्या न्यायाची. एका महिन्यापूर्वी मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या झाली. मारेकऱ्यांनी त्यांचे हाल केले आणि जीव घेतला. पण Santosh Deshmukh यांच्या न्यायाच्या लढाईत गेल्या महिनाभरात जे घडलं त्यानंतर त्यांची आज माफी मागायची आहे, कारण आम्ही त्यांचा माफियांच्या तावडीतून जीव वाचवू शकलो नाही. संतोष, आम्हाला माफ कर, कारण आम्ही एका महिन्यात तुझ्या सगळ्या मारेकऱ्यांना पकडू शकलो नाही. माफ कर, तुझं कर्तृत्व हा महाराष्ट्र जातीपातीच्या पलीकडे जाऊन जोखू शकला नाही. तुझी अनाथांसाठीची तळमळ आम्ही जगाला सांगू शकलो नाही. माफ कर, दुष्काळानं होरपळणाऱ्या बीडला पाणी आणायचं तुझं स्वप्न आम्ही ओळखू शकलो नाही. तुझ्या मृत्यूनंतर होणारं राजकारण सुद्धा आम्ही थांबवू शकलो नाही. पण आम्ही एक विश्वास देतो, तुझ्या मारेकऱ्यांना शिक्षा होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. तुझ्या चिल्या पिल्यांचा न्यायासाठीचा टाहो आम्ही वाया जाऊ देणार नाही. तुझ्या हत्येच्या नंतर समोर आलेल्या दहशती विरोधात उठलेला प्रत्येक आवाज बंद होऊ देणार नाही, हा विश्वास आम्ही देतो. आज एक महिना झाल्यानंतर तुझ्या न्यायाची ही सगळी प्रक्रिया पुढे जावी याच्यासाठी लढत राहू, हा विश्वास देतो. या चर्चेमध्ये आज संतोषचं कुटुंबीय जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, न्याय मागतंय, ते कुटुंब आपल्या सोबत असणार आहे, मान्यवर पाहुणे असतील. पण गेल्या महिन्याभरात घडलेल्या सगळ्या घटनांमधून काही मूलभूत सवाल निर्माण झालेत ज्याची चर्चा करणं आज गरजेचं आहे. न्यायावरून आपलं लक्ष हटता कामा नये याच्यासाठी या सगळ्या चर्चांची, मुद्द्यांची चर्चा होणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या या लेकाला न्याय कधी मिळणार हा सवाल आहे. सवाल आज महाराष्ट्राच्या समोर हा सुद्धा आहे की सर्व आरोपी गजाआड नेमके कधी होणार आहेत? बाकीचे झाले, एक अजून सुद्धा मोकाट आहे, फरार आहे, त्याचं काय, तो कधी पकडला जाणार आहे? सवाल हा आहे, आरोपींना मोक्का लावला जाणार आहे का? कठोरातली कठोर शिक्षा होण्याच्यासाठी जास्तीत जास्त कलमं त्यांच्यावरती पुराव्यांच्या आधारे कसे लावले जातील? सीआयडीच्या तपासात आतापर्यंत नेमकं समोर काय आलंय? सीआयडी इतके दिवस तपास करतेय, काय त्याच्यामधलं समोर आलं, हे या सगळ्याची चर्चा आज आपण करूया. खंडणी आणि हत्या प्रकरणातली लिंक काही सापडलेली आहे का? कारण सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष त्याच्याकडे लागलेलं आहे की खरंच तपासातून ही लिंक सापडलेली आहे का? कारण दोन वेगवेगळे गुन्हे, दोन्ही गुन्ह्यांची सध्या तपास सुरू आहे आणि याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. महिना झाला आणि या महिन्यामध्ये न्यायाची ही प्रक्रिया कुठपर्यंत पोहोचलेली आहे, महाराष्ट्राच्या या लेकाला न्याय कधी मिळणार आहे? या चर्चेत सहभागी होण्यासाठी आज स्वर्गीय Santosh Deshmukh यांचे कुटुंबीय, त्यांची लेक vaibhavi Deshmukh आपल्या सोबत आहे. आपल्यासोबत धनंजय सुद्धा आहेत. संतोष यांचे, स्वर्गीय संतोष यांचे ते भाऊ आहेत.
या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमाताई अंधारे आपल्या सोबत आहेत. ताई, तुमचंही स्वागत. आपल्यासोबत माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी PK Jain sir आहेत, जे या सगळ्या तपासाच्या बद्दल आपल्याला सविस्तर सांगतील आणि भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण सुद्धा चर्चेत सहभागी होत आहेत. अजितजी, तुमचंही स्वागत आहे. पण मला या चर्चेची सुरुवात करायची आहे वैभवीपासून. बेटा, गेले कित्येक दिवस आम्ही तुला वेगवेगळ्या मोर्चांमध्ये बोलताना पाहतोय. आज पहिल्यांदा आपण प्रत्यक्ष बोलतोय, पण मला काही प्रश्न तुला विचारायचे आहेत. माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचतोय?
हो सर, येतोय.
हां. गेल्या महिनाभरात अनेक नेते आले, सगळे नेते भेटून गेले, अनेकांनी तुला दिलासा दिला, सगळा समाज तुझ्या पाठीशी उभा राहिला, जातीपातीच्या पलीकडे माणसं तुमच्या न्यायासाठी तुमची लढाई लढताना आज सगळे पाहायला मिळत आहेत. तू मुख्यमंत्र्यांना भेटली, सगळ्यांनी तुला शब्द दिला, वडिलांना न्याय मिळेल. तुला वाटतं का इथली व्यवस्था तुला न्याय देईल?
मला वाटतं की माझ्या वडिलांना न्याय मिळेल आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय तो दूर होऊन त्यांना न्याय जरूर मिळेल.
या सगळ्यामध्ये मला थोडंसं तुला एक गोष्ट विचारायची आहे. बाप लेकीचं नातं नेमकं काय असतं हे प्रत्येकाला माहिती आहे. मीही एका लेकीचा बाप आहे. आज एक महिना झालेला आहे, वडील तुझ्या जवळ नाही आहेत. तुम्ही कुटुंबानं काय सहन केलेलं असेल याची जाणीव आहे. तुझं आणि वडिलांचं काय नातं होतं, तुझ्याबद्दलची त्यांची काय स्वप्न होती?
नातं म्हणजे जसं आता तुम्ही म्हणला बाप लेकीचं नातं हे वेगळंच असतं, तसं मला वाटत होतं माझं आणि माझ्या वडिलांचं नातं हे खूप वेगळं आहे. ते कधी म्हणजे कुटुंबाला इतका वेळ देत नव्हते, तरी पण म्हणजे ते माझ्यासाठी वेगळेच होते. म्हणजे मला असं वाटायचं की माझे वडीलही आहेत ते म्हणजे दुसऱ्या कोणत्याच मुलीकडे नसतील की एवढे मला माझे वडील म्हणजे हे वाटायचे. आदर मला त्यांच्याबद्दल खूप होता. मी आज तुम्हाला हेच सांगते की आज माझे वडील नाही आहेत. जे लोक आज येत आहेत, आम्हाला बोलतायत, सांगतायत की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, त्यांच्या प्रत्येकामध्ये मी आज माझे वडील बघते. या गर्दीत मला ते कुठेच आज दिसत नाहीयेत, पण मी सकाळीच बोलले, त्यांचा तो हसरा चेहरा, त्यांचं ते बोलणं, प्रत्येक म्हणजे ते जास्त कुटुंबाला वेळ देत नव्हते, पण त्यांना कोणी एखादं काही विचारलं तर ते थोड्या शब्दात असं छान उत्तर देत होते. त्यांची ती उत्तर द्यायची पद्धत मी आजही खूप मिस करते, पण ते मला इथून पुढे आज कधीच नाही दिसणार.
तुझ्या त्या प्रत्येक अश्रूची शपथ आहे या महाराष्ट्राला. तुझ्या या न्यायाच्या लढाईमध्ये तू एकटी नाहीयेस. पण एक गोष्ट सांग, आता तू तुझ्या शब्दात सांगितलंस खरं तर की ते वेळ देत नव्हते. मला महाराष्ट्राला हे सांगायचं आहे, का वेळ देत नव्हते? आज Santosh Deshmukh या व्यक्तीला खूप लोकांनी खूप संकुचित करून टाकलंय. काही लोकांनी त्यांना जातीत बांधलंय, काही लोकांनी जिल्ह्यात बांधलंय, काही लोकांनी जिथं जिथं आपल्या स्वार्थासाठी बांधलंय. पण या मुलीचा बाप तिच्यासाठी बाप नव्हता. या माणसाला वाटत होतं बीड जिल्ह्याचा दुष्काळ दूर व्हावा म्हणून पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून तो माणूस काम करत होता. दीपक आबा नागरगोजे, दीपक काका नागरगोजे यांच्यासोबत अनाथ मुलींसाठी या पोरीचा बाप काम करत होता. या सगळ्यातून काम करता करता गावासाठी काम करत होता. 3 टर्म गावासाठी राबणारा या पोरीचा बाप होता. बेटा मला सांग, तुझ्या बाबाचं स्वप्न काय होतं?
त्यांचं स्वप्न म्हणजे मी तर आता सध्या डॉक्टर म्हणजे नीटची तयारी करते. त्यांना वाटायचं मी स्वतः माझ्या पायावर उभी व्हावं आणि मी नीटचं करते तर त्याच्यामध्ये मला खूप यश यावं.
तू आता कुठल्या वर्गात आहेस?
मी 12thमध्ये.
घरात कोण कोण असतं?
घरात आई, छोटा भाऊ, आजी आजोबा, चाचा चाची आणि 2 कझन्स.
बरं, पण म्हणजे वडिलांचं तुझ्याबद्दलचं स्वप्न होतं, पण तुझ्या वडिलांचं गावाबद्दलचं एक स्वप्न होतं, तुझ्या वडिलांचं तुझ्या जिल्ह्याबद्दलचं एक स्वप्न होतं. कधी ते तुझ्याशी बोलायचे त्याच्याबद्दल?
त्याच्याशी चाचा बोलेल, पण त्यांना एक वाटायचं की जे गोरगरीब आहेत त्यांना मी मदत करावं. ते सतत समाजासाठी झुंजले आणि मला वाटतं त्यांचा शेवट हा सुद्धा समाजासाठीच झाला. यापुढचं चाचा सांगेल तुम्हाला.
हा धनंजयजी, मला माहिती आहे एक भाऊ गेल्यानंतरचं तुमचं दुःख काय आहे आणि कुठल्या परिस्थितीतून हे कुटुंब जात आहे. पण ह्या महाराष्ट्रानं नक्की हा विश्वास तुम्हाला दिलेला आहे की तुम्ही एकटे नाही आहेत या लढाईमध्ये, हा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. मी आज या कार्यक्रमाची सुरुवात करतानाच हे सांगितलंय, महाराष्ट्राच्या या लेकाला न्याय कधी हवाय. आज तुमचा भाऊ गेलाय, तो माझा सुद्धा भाऊ आहे, या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचा भाऊ आहे. पण तुमच्या या भावाचं एक स्वप्न होतं, सामाजिक क्षेत्रामध्ये त्या माणसाला खूप आवड होती. आज त्याचं जाणं महाराष्ट्राचं नुकसान आहे. काय त्यांचं स्वप्न होतं ते सांगा, नंतर मी तपासाच्या बद्दल वळतो.
माझ्या भावाला, मला, माझ्या कुटुंबाला, आम्हाला सगळ्यात आभार व्यक्त करावं लागते ते कुटुंबाचे. कुटुंबानं कधीच आम्हाला त्याच्यात अडकून घेतलं नाही. कुटुंबामध्ये आम्ही जे समाजात काम करायचो त्या समाजामध्ये एवढं मोकळं, एवढं फ्रीडम दिलं होतं की तुम्ही करा, चांगलं करताय करा तुम्ही. आणि तुम्ही म्हणताय की गावाविषयी काय स्वप्न होतं, तर मला आठवतंय 2 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. म्हणजे हे इलेक्शन व्हायच्या अगोदर 17 ते 19च्या काळात 2019ला दुष्काळ पडला होता.
हां,
चारा छावणी टाकली होती अण्णांनी. आणि अण्णाने सांगितलं होतं, म्हणजे माझ्या भावानी, की आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त सेवा करायची, पशुसेवा, आपल्याला ह्याच्यात एक रुपया कमवायचा नाही. आणि ते चालवताना मग घरकुलाचा विषय होता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये सगळे घरकुलाचे लाभार्थी बोलून घेतले होते आणि ते लाभार्थी म्हणत होते, अण्णा सगळ्यांचे घरं व्हायले, आपलं घर कधी करायचं? तर अण्णानं तिथं शपथ घेतली होती की शेवटचा लाभार्थी ज्या दिवशी घर बांधणं होईल त्या दिवशी त्याच लाभार्थ्याकडून माझ्या घराचा मी पाया बांधून घेईल. आणि त्यांनी जे स्वप्न बघितले होते, जे जलसमृद्ध गाव, जलसंरक्षित गाव, स्मार्ट ग्राम, आराराबा, सुंदर गाव स्पर्धा, स्मार्ट ग्राम स्पर्धा, इतके वेगवेगळे पुरस्कार गावासाठी जिंकले होते. आणि प्रत्येक पुरस्कार जिंकल्यानंतर त्यांना एक बॅनर लावलेला असायचं गावात की हा गावाचाच पुरस्कार आहे आणि हा गावाला समर्पित आहे. असे 19 पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे कमवले आणि जवळपास 92 लाख रुपये गावासाठी आम्हाला महाराष्ट्र शासनाने, जिल्हा परिषदनी बक्षीस दिलेलं आहे. आत्ता जानेवारीपासून त्या सगळ्या कामाचे म्हणजे वर्क ऑर्डर म्हणजे एस्टिमेट करून काम चालू करायचं होतं. यातून स्पष्ट होतं की गाव हे सुजलाम सुफलाम, जलसमृद्ध, जलसंरक्षित, हरित ग्राम असं सगळं स्वप्न असं असायचं. स्वतःच्या घराविषयी कधी स्वप्न बघितलं नाही, पण गावालाच घर समजून गावाचे स्वप्न बघितले. आणि त्या मार्ग ते चालताना मार्गक्रमण आम्ही त्याच दिशेने करत होतो. कारण का माझी इच्छा आहे की तुम्ही आत्तासुद्धा सांगतो की जे कोणी येत आहेत आपल्याकडं की म्हणतायत की काय होतं ग्रामपंचायतचं, तर आम्ही मुद्दाम ग्रामपंचायतकडे त्यांना इतक्या दुःखात पण पाठवतोय. त्या भिंती सगळ्या बोलक्या आहेत, त्या सगळं सांगतात की अण्णांनी काय केलेलं आहे आयुष्यात.
नाही.